महाराष्ट्रात, विशेषतः मराठवाड्यात बहुराज्यीय सहकारी संस्थांकडून ५,००० कोटींचा घोटाळा झाल्याचा मुद्दा काँग्रेस खासदार रजनी पाटील यांनी राज्यसभेत उपस्थित केला. मराठवाड्यात बीड, धाराशिव, जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शेतकरी, कामगार, मजूर तसंच गरीब आणि ज्येष्ठांकडून अनेक बहुराज्यीय सहकारी संस्थांमध्ये पैसे गुंतवण्यात आले, मात्र या संस्था बंद पडल्याने खातेदार आणि ठेवीदार अडचणीत सापडले आहेत. त्यांनी तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढले आहेत. हा प्रश्न राज्याच्या विधानसभेत उपस्थित केल्यास या कंपन्या बहुराज्यीय असल्याने राज्य सरकारने यामध्ये हस्तक्षेप करण्यास नकार दिला असल्याचं सांगत या प्रश्नावर तोडगा काढण्याची मागणी रजनी पाटील यांनी केली आहे. देशात आदिवासी भागात सिकल सेल ॲनिमिया रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी देशात 7 कोटी लोकांच्या चाचण्या करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलं आहे, तर 3 कोटी लोकांच्या चाचण्या झाल्या आहेत, अशी माहिती आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी राज्यसभेत दिली. यावर विचारल्या गेलेल्या प्रश्नावर उत्तर देताना त्या बोलत होत्या. या चाचणीतून 1,55,000हून अधिक सिकल सेल ॲनिमियाचे सक्रिय रुग्ण आढळून आले आहेत. नागरिकांची सिकल सेलबाबत माहिती देणाऱ्या 1 कोटी 29 लाखाहून अधिक सिकल सेल कार्डचं वाटप करण्यात आलं आहे. या कार्डामधून मिळणाऱ्या माहितीनुसार त्या व्यक्तीला भविष्यासाठी मार्गदर्शन केलं जात असल्याचं त्यांनी सांगितलं.